जाऊयात.
साधारण सेमच आहे, एकशे पाच त्यावेळेस पण असेच काहीतरी एकशे पाच का काहीतरी होते, शंभरच्या पुढे होते एवढं माहिती आहे. आत्ताही शंभरच्या पुढं भाजपचे आमदार आहेत हे सत्य आहे.
तर काल एक महत्वाची डेव्हलपमेंट घडली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी तेलंगणात भाषण करताना म्हटलेलं आहे, काँग्रेसला टेम्पो भरून पैसे मिळाले नाहीत अंबानी आणि अदानीकडून, त्यामुळे राहुल गांधी आता काही दिवसांपासून त्यांच्यावर बोलत नाही. उद्धव ठाकरे म्हटले तर त्यांची चौकशी करा. काँग्रेसने मागणी केली की ईडी किंवा सीबीआय चौकशी करा. उद्धव ठाकरेंनी मागणी केली की त्यांचे कॉन्ट्रॅक्ट रद्द करा.
मला त्याच्याबद्दल काहीच माहित नाही. तुम्ही आता फार पंतप्रधानांनी असं असं सांगितलं, फारच आम्हाला वरपर्यंत उठवलं. महाराष्ट्राच्या पुरतं बोला, मी महाराष्ट्रापुरतं उत्तर द्यायला बांधील आहे. त्याच्या संदर्भात मला किंचितही माहिती नाही, कारण मी पण काल सकाळपासून रात्री उशिरा दहा वाजेपर्यंत ओतूरला माझी शेवटची सभा झाली, प्रचंड मोठी सभा झाली. अशा पद्धतीने मी माझ्या कामात होतो. मी त्यावेळेस चॅनलचं काय चाललंय, काय बातम्या आहेत ते पण पाहत नाही, कारण मला वेळच नसतो.
दादा, अमित शहा महाराष्ट्राचं राजकारण चालवत आहेत ते आणि ते महाराष्ट्राची जनता ही स्वीकारणार नाही असं
अमित शहा साहेब महाराष्ट्राचं राजकारण चालवत आहेत हे साधारणतः खोटं आहे. आम्ही आमचं पक्षाचं जी काही भूमिका आहे ते आम्ही एकत्र बसून त्या ठिकाणी घेतो. आम्ही काही कुणाच्या सांगून मागून राजकारण करणारी माणसं नाही.
दादा, जी काही मतदानाची टक्केवारी आहे कमी झाल्यामुळे आज पक्षाचे सगळे नेते राष्ट्रपती भेट घेणार आहेत. शेवटच्या एक तासामध्ये दहा बारा टक्केची मतदानाची टक्केवारी नेमकी कशी वाढते? त्यामुळे baramati lok sabha मतदारसंघात मतदानाची टक्केवारी.
त्यांचे बूथला एजंट नव्हते. प्रत्येक पक्षाचे बूथला एजंट असतात. साधं सरळ गणित आहे. त्यांच्या हातात कॅमेरे असतात, तुमच्यासारख्यांचे पण कॅमेरे असतातच वॉच करायला, कुठं काय चाललंय कुठं काय चाललंय. त्याच्यामुळं माझ्या माहितीप्रमाणे मला जे थोडं बहुत ज्ञान आहे, इतरांच्या एवढं नाही, थोडं बहुत पण थोडं बहुत आहे, त्याच्यात सहा वाजायच्या आत जेवढे लोक लाईन मध्ये उभे असतात ते सगळं मतदान पाच ते सहा. किती रे साधा प्रश्न विचारतात ते, काहीतरी फालतू कोणीतरी प्रश्न विचारणार आणि काहीतरी त्याला वेगळं स्वरूप देणार. तुम्हालाही माहिती आहे की पाच ला पाच वाजून पाच मिनिटांनी तुम्ही तिथं गेला तर सहा वाजेपर्यंत जेवढी लोक लाईनीत असतात ती लाईन शंभर दीडशे दोनशेची असली तरी सात साडेसात पर्यंत ते होतं. पण धरताना काय धरतात, अडीच तासाचं मतदान धरत नाही, पाच ते सहाच मतदान धरतात. आणि उन्हाची तीव्रता इतकी होती त्या दिवशी पण चाळीस बेचाळीस त्रेचाळीस टेम्परेचर होतं. थोडंसं ऊन कमी झाल्यानंतर लोकांना बरं वाटतं आणि ते मताला बाहेर पडतात. ऊन नसतं असं सावली आलेली असते किंवा संध्याकाळ झालेली असते.
चंद्रकांत दादा पाटलांनी एक विधान केलं होतं बारामती शरद पवारांचा पराभव आहे, त्याचा काही परिणाम?
ते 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 जे काही विधान केलेलं होतं त्या विधानात काही अर्थ नव्हता, काही तथ्य नव्हतं. नंतर आम्ही चंद्रकांत दादांना म्हणालो की दादा तुम्ही आपलं पुण्यामध्ये बघा काम, मी काय असेल ते बारामतीत आमचे कार्यकर्ते बघतील. त्यांनी ते बोलायला नको होतं, परंतु शेवटी ते का बोलून गेले आम्हाला माहिती नाही. पण नंतर त्यांनी अवाक्षर देखील काढलं नाही आणि ती निवडणुकीत पवार साहेब उभेच नव्हते तर पवार साहेबांचा पराभव करण्याचा प्रश्न इथं उडा. साहेब उभे असतील तर ना, उभे कोण होते? sunetra pawar आणि supriya sule. त्याच्यावर पराभव या दोघा दोघींच्या पैकी एकाचा होणार आहे ना.
पण ते बोलले दादा
दादा
नाही बोलले ते ती चूक आहे, मान्य करतो ना. त्यांनी असं बोलायला नको होतं.
दादा
जी व्यक्ती उभीच नाही त्यांना तुम्ही पराभूत करायचं म्हणता हे बरोबर नव्हतं.
दादा शिरूरमधून दादा घरातलाच उमेदवार
दादा वहिनीचा किती असेल असं तुमचा अंदाज?
नाही, मी ज्योतिष नाही रे बाबा, त्याच्यामध्ये सीट निवडून येईल एवढी मला खात्री.
दादा शिरूरमधून
दादा, दोन दिवसापूर्वी पार्टमध्ये आणि कायदा आणि
त्या का आचारसंहितेच्या काळामध्ये आम्ही काही स्टेटमेंट केलं ते पोलीस आम्हाला नोटीस आली. हे सगळं काम आता दोन्ही सीपी पुणे आणि पिंपरी चिंचवड आणि रुरलला त्या ठिकाणी ग्रामीणला काय एस पी यांचं आहे, त्याकरता त्यांनी त्यांच्या विचार केला पाहिजे, त्यांनी ते पाहिलं पाहिजे. कायदा सुव्यवस्था उत्तमपणे ठेवण्याचं काम हे पोलीस खात्याचं आहे. आचारसंहितेच्या काळामध्ये आम्हाला आदेश द्यायला मर्यादा पडतात, त्यावेळेस पूर्णपणे जबाबदारी ही त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची असते.
दादा शिरूरमधून दादा घरातलाच उमेदवार देणार होते, मात्र त्यांनी अमोल कोल्हेच्या बाजूने आला असं पवारांनी कालच्या.
हे दादांचं खोटं आहे. रोहितला काय झालंय, थोडंसं त्याचा बॅलन्स बिघडला आणि ते काही पण बडबडायला लागलं.
ते का गुंडांचा एक
तुमच्या दादा तुमच्या याच्यामध्ये ड्रायव्हर प्रचार करत होता असा आणि व्हिडिओ शेअर
अजून काही गुंड
कुठलं प्रचार
तो मावळ काही गुंड तुमचा प्रचार.
मला नाही माहिती. मी आता मी एवढा हुशार नाहीये की उद्या तुम्ही प्रचार करत असला तर तुम्ही गुंड आहे का कोण आहे आम्हाला काही माहीत नसतं. आम्ही असले धंदे कधी केलेले नाहीये. सगळ्या पत्रकारांना अख्ख्या महाराष्ट्राला माझं एक्क्याण्णव पासूनचं राजकारण माहिती आहे. एकदा फक्त माझी चूक झालेली होती. आमचे आझमभाई पानसरे पिंपरी चिंचवडचे अध्यक्ष असताना त्यांनी सांगितलं की दादा एकाला आता पक्षात घ्यायचंय, आणि त्यावेळेस त्यांनी त्या व्यक्तीला पक्षात घेतलेलं होतं आणि ती व्यक्ती चं रेकॉर्ड अतिशय खराब होतं आणि लगेचच मीडियाला सुरू झालं. मी पक्षात घेतलं, मला माहितीच नव्हतं ती व्यक्ती कोण किंवा काय, काहीच माझा सुतराम संबंध नव्हता. आणि मग आझमवर विश्वास ठेवला कारण तो माझ्या पक्षाचा अध्यक्ष होता.
विश्वास ठेवला, घेतला आणि कळायला कळायला लगेचच आम्ही त्यांना पक्षातनं हे पण केलं, हकालपट्टी पण केली.
दादा, शिरूरची तुम्ही बैठक घेतात, पण काय होतं, अमोल कोल्हे यांची ट्राप काढला जाते. तीन टर्म खासदार असतानाही शिरूरसाठी आढळराव पाटील यांनी काही नाही केलं, मागे पण नाही केलं. फक्त टॉर्पेडोची कामं असतील, सबवेची कामं असतील.
त्याच्याबद्दलचं उत्तर त्यांच्या चिरंजीवांनी उरळी कांचनच्या सभेमध्ये दिलेलं आहे. जर शिवाजीराव आढळरावांचं काही काम नसतं तर पहिल्या वेळेस ते निवडून आले, दुसऱ्या वेळेस पण निवडून आले, तिसऱ्या वेळेस पण निवडून आले आणि चौथ्या वेळेस ते पराभूत झाले. ते फार काही मतांनी पराभूत झाले नाही. उलट मी काल शिरूरवाल्यांना म्हणत होतो लोकसभा मतदारसंघात की पंधरा वर्षामध्ये मी यांची कारकीर्द शिवाजीराव आढळराव पाटलांची आणि आपण नाव घेतलं त्यांची पाच वर्षाची कारकीर्द, त्याची तुलना करा. पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये ही व्यक्ती राजीनामा द्यायला निघाली होती. हे त्रिवार सत्य आहे. त्याला मी कित्येक बैठका घेतल्या, नका देऊ, नका देऊ, नका देऊ, तुम्ही असं करू नका, पाच वर्ष संपू द्या. काल मला आंबेगाव सातगाव पठाराच्या परिसरातले काही आदिवासी बांधव भेटले, ते म्हणले दादा आमच्याकडे तर पाच वर्षात ते फिरकलेच नाही. त्याच्यामुळे उगीचच आता स्वतःला कुठला मुद्दा राहिला नाही आणि काहीतरी आरोप करायचे, त्या आरोपाला तथ्य असेल तर तुम्ही तपासा, रेकॉर्ड काढा की शिवाजी आढळरावांनी पंधरा वर्षात कुठले प्रश्न विचारले, कुठलं काय केलंय. पण एकंदरीत शिवाजीराव आढळराव पाटील कामाचा माणूस आहे आणि त्यांनी पाच वर्ष पराभूत झाले तरी संपर्क चांगला ठेवलेला होता. पाच वर्षात त्यांनी या ना त्या प्रकारे एकनाथराव शिंदेची मदत घेऊन, माझी मदत घेऊन, दिलीपरावांशी चांगले संबंध ठेवून विकास कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पराभूत होऊन देखील त्याचा मी साक्षीदार आहे. त्यांनी डी पी सी मध्ये देखील यंदा काहीतरी चाळीस एक कोटी किंवा त्याच्यापेक्षा जास्तीची कामं म्हणजे त्यांच्या भागातल्या लोकांना विकास कामं करता तो निधी उपलब्ध करून दिला.
दादा, तुम्ही सुद्धा एका वृत्तपत्राला मुलाखत दिलेली आहे, त्यामध्ये राज्यसभेच्या जागेसंदर्भात एक तुम्हाला एक राज्यसभेची जागा ती जागा पार्थ पवार त्या जागेवर काय?
आम्हाला जागा मिळालेली आहे सातारच्या संदर्भात. सातारची जागा आम्ही सोडली म्हणून सातारच्या जागा सोडल्यानंतर सातारचीच व्यक्ती सातारा जिल्ह्यातलीच आम्ही तिथं राज्यसभेला देणार आहे. काही आपली हरकत
दादा, त्यानंतर तुम्ही पवार साहेबांची योग्य नियम आता काही चित्र पाहायला मिळेल का?
ए मी आता त्याबद्दल काही बोलू शकत नाही, मला त्याबद्दल काही सांगता येत नाही. मी त्या त्यावेळेचे निर्णय त्या त्यावेळेस घेत असतो. चार तारखेच्या नंतर आपण काय निर्णय घ्यायचा ते नऊ तारखेला ajit pawar.
यासोबतच बातमीपत्रामध्ये एक छोटासा ब्रेक. पाहत रहा न्यूज एटीन.